Indian medical association Pandharpur शाखेच्या अध्यक्षपदी डॉक्टर Shital Shah यांची निवड करण्यात आली. या निवडीवेळी इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष दिनेश ठाकरे, अकलूजचे डॉक्टर एम के इनामदार उपस्थित होते. गेल्या पस्तीस वर्षांपासून पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर Shital Shah यांची ओळख आहे. त्यामुळे I am एच्या अध्यक्षपदी डॉक्टर Shital Shah यांची निवड झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
To Doctor Thakre, Doctor Bora, Doctor Inamdar sir, my friend Doctor Takle, Doctor Mohite, and Doctor I congrats Doctor Karande, Doctor Dotre and their team. They have done very good work in last year. So I will also try like them to work uh, with them and more uh, good work. Our main motto is academic improvement, social work to the society, and unity that nobody can touch us because we are all we are uh, get together for any problem comes to us. Then I have started my practice in nineteen eighty-one. Last forty-five years, I have learned so many things from the patient and relatives. So, तो ते सांगताना असा प्रॉब्लेम येतो की खूप लोक शिकवून जातात आपल्याला. मग असं मला कळलं की आपण असं वागलं तर आपल्याला नक्की चांगलं होईल. तर पहिलं की we are only observer, not at all creator. आपल्या सगळ्यांचा इगो असतो, मी मी आपण काही करू शकत नाही, हे म्हणलं की आपला इगो कमवतो. दुसरं, तुम्ही किती जरी कमवलं तर इथंच ठेवणार आहे, आपल्याजवळ राहत नसतं. त्यामुळे आपली अटॅचमेंट कमी होती आणि अटॅचमेंट कमी झाली की स्ट्रेस कमी होतो. स्ट्रेस कमी झाले की स्ट्रेस हार्मोन नाही, कॅटेकोलामाइन नाही, शिवाय नाही, कार्डिओलॉजिस्टकडे जावं लागणार नाही. परत काइंडनेस तुमच्यामध्ये पाहिजे, सगळ्यांना मदत करायची हेल्प पाहिजे, तर नक्की तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही. प्रॅक्टिकली बोलायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात हे खूप अवघड आहे. तरीसुद्धा प्रयत्न केला तर कुठलीही गोष्ट शक्य आहे. म्हणून मी म्हणतो ना, लहरों से डरकर नाही नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले कभी हार नहीं होती. आपण सगळे मिळून भरपूर प्रयत्न करू, जास्तीत जास्त काम कसं आपल्याला चांगलं करता येईल pandharpur आयएमएचं, त्यासाठी सगळ्यांनी मला मदत करा. आपण सगळे एक मिळून चांगलं काम करू. Thanks to the all.